नमस्कार, आपला धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. मी Dilip Chaudhari. G T P stop या ठिकाणी डंपर गाडी व आयशर गाडीचा अपघात होऊन कुठलीही जीवितहानी न होता झाला अपघात. धुळे जिल्हा व ग्रामीण भागात तीन महिन्यापासून पावसाने दडी मारल्याने भरपाई व नुकसान झालेले द्यावे म्हणून भाजपातर्फे दिले निवेदन. जीटीपी स्टॉप या ठिकाणी रेती भरलेला डंपर व आयशर गाडी यांच्यात टक्कर होऊन मोठा अपघात व जीवितहानी वाचली. रेतीचा मोठा डंपर वापर दत्त मंदिराकडून बंदच केला पाहिजे. कोरोना महामारीमुळे आधीच रस्त्याच्या दोन्ही बाजूला भाजी विक्रेते यांनी दहा ते पंधरा फूट रस्ता सांभाळलेला असतो. त्यातच टू व्हीलरवाले, सायकलवाले कोणत्याही मोडीला बिनधास्त घुसतात. कोणत्याही क्षणाला, कोणत्या मिनिटाला दत्त मंदिर जी टी पी स्टॉप या ठिकाणी जीवितहानी अपघात घडेल हे सांगता येत नाही. त्यातच डंपर गाडी रेती भरलेल्या वाहनांना बिनधास्त परवानगी आहे. इंदोर येथील आयशर गाडीवाले जगदीश चव्हाण हे जाण्यास निघता पूर्ण टर्न होण्या अगोदरच डंपरवाले डायरेक्ट घुसले. जवळजवळ एक ते दीड तास ट्रॉफिक जाम होऊन गेली. नगरसेविका भारती माळी व त्यांचा मुलगा डंपरवाले यांना समजावून सांगत असताना हे अंगावरही धावून आले होते. हाणामारी होण्यास थोडक्यात बचवले. देवपूर पोलीस स्टेशनला फोन लावूनही एक दीड तास कोणीही पोलीस किंवा अधिकारी आले नव्हते. असेच सुरू राहिले तर चौफुली ते दत्त मंदिर एक दिवस मोठा अपघात झाल्याशिवाय राहणार नाही, असे आजच्या अपघातावरून वाटते.
म्हणजे कसं काय गोष्टी करतो तू? नाही नाही, त्याची चुकी झाली ना, त्याचं नुकसान तो रस्त्यात उडून देईल कोणाला तर त्याला काही थोडे जर नुकसान दे आणि गाडी आलो.
तुम्ही बी त्याचं नुकसान
हमारा नुकसान कौन देगा?
त्याला विचारा, मारलं का नाही मारलं?
मेरा नाम जगदीश चौहान है, इंदौर में रहता हूँ. मैं गाड़ी क्रॉस कर रहा था, इन लोगों ने इनका ट्रक रोका नहीं.
मोबाईल पे बोल रहे थे,
मेरी गाड़ी के अंदर आ गए, ये मेरे से झूठ बोलवा
काका बोलना का
तुम्ही बोला ना.
रहे हैं, ये झूठ बुलवा रहे हैं कि तू मोबाइल पे बात कर रहा था, ऐसा बोल.
तुम्ही बोला.
मैं कोई मोबाइल पे बात नहीं कर रहा था. फिर भी ये जबरदस्ती आके मेरे साथ हाथापाई करी और मारा कूटी करी.
मारठोक किया है क्या?
हाँ, मार कूट के इन्हें पेट पे लात मारी है।
किसकी गलती और को, कौन भरपाई देगा?
टेम्पर वाले की गलती है, इन्होंने ब्रेक नहीं मारा, मेरी गाड़ी में आके घुस गए।
बोला.
धुळे शहरातल्या माझ्या तमाम मराठी बांधवांना, भगिनींना आणि मातांना सप्रेम नमस्कार. मी रोहित रविकांत सानप आपल्या समोर यासाठी येतोय की या जड वाहनांना धुळे शहरामध्ये प्रवेश नसताना सुद्धा अतिशय अवैधपणे हे जड वाहन जसे धुळे शहरामध्ये वावरत असतात आणि या कॉलनी परिसरामध्ये ही घटना घडलेली आहे की एका डंपरने एका आयसरला धडक दिलेली. तर ही घटना एवढी जबरदस्ती होती, तर याच्यामध्ये जीवित हानी सुद्धा होऊ शकली असती आणि किमान अर्धा ते एक तास झालेला आहे या दोन्ही मालकांमध्ये फक्त अरे रावी आणि हे चालू आहेत, पण अजूनही इथून गाड्या हलवता येत नाही आणि एकदम ट्रॅफिक चक्काजाम झालेला आहे आणि सामान्य नागरिकांना यांचा त्रास सहन करावा लागतोय. तरी प्रशासनाने याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि अशा लोकांवर कठोरात कठोर कारवाई केली पाहिजे.
पोलीस कोणीही हजर नाही.
आणि अजूनही कंट्रोल रूमला फोन लावलेला आहे, अजून सुद्धा पोलीस प्रशासनाचा कोणताच कर्मचारी म्हणजे साधारणतः एक तासापासून इथं अजून कोणी हजर झालेला नाहीये आणि सगळी बग्यांची गर्दी ब- जमलेली आहे. काही नंतर आपल्या गाड्यांचे समर्थक येऊन इकडे एकमेकांसोबत त्यांची बाचाबाची चालू आहे, पण अजूनही इकडे याच्याकडे कोणी लक्ष देत नाही. हा असा प्रकार धुळे शहरामध्ये चालू आहे.
आजच्या बातमीपत्र इथेच संपले.